आमचं पत्र फुटल्यात.
हां.
आणि कौलं फोडल्या सगळे आमची. आम्ही गोरगरिबांनी काय करायचं हो साहेब? तर काय आम्ही गोरगरीब करा, आम्ही मंजुरी करून आम्ही पोट भरतो आम्ही.
ते कौलं फुटल्यात आमची, आड्यावर सगळं नाचून सगळा धिंगाणा केला आमचा. मग आम्ही काय करा? आम्ही शेतकरी माणसं, आम्ही कुल करून पोट भरता, त्याला काय आमची आता भरपाई देणार ते तुम्ही सांगा. नुकसान भरपाई आमची काय पाहिजे आम्हाला, तुम्ही देणार ते आम्हाला सांगा. आम्ही कुल मंजुरी करता, आम्ही कुलीला जावं का घराची दुरुस्ती करा का पोट भरा?
म्हणजे काय ते निम्म घरच नुसतं असं मोकळं पडलं, झटके लावतो.
म्हणजे वरची कौलं वगैरे सगळी गेलेली आहे.
होय होय, सगळं मोकळंच असं झालं.
मग काय बघितले?
सगळं बघितले नाही त्यांनी. बघितले.
कोण आलं होतं बघायला?
ते बाप म्हातारा जरा आहे तो.
म्हणजे वन विभागाचे अधिकारी आलेले होते, कर्मचारी आले होते.
होय.
काय सांगितलं त्यांनी तुम्हाला?
काय सांगते आता, काय करावं आम्ही म्हणतात.
काय हां हां.
करावं म्हणजे होय. आता नुकसान झाली, काहीतरी देवा मला गरीबाला. कुणीतरी पत्रा बित्रा तरी घालायला नको लेकरा, काय तर पाण्यात बसू, पाण्यात बसू काय?
माकडांनी उडवली लोकांची झोप. नवले तालुका भुदरगड येथे माकडाने हैदोस घातल्याने घरांची कौले फुटल्याने मोठे नुकसान. तात्काळ उपाययोजना करावी व नुकसानग्रस्तांना तात्काळ मदत मिळावी अशी होत आहे ग्रामस्थातून मागणी. नवले तालुका भुदरगड येथे जंगली माकडे अचानक गावात आल्याने त्यांच्या हुंदडण्याने घरांच्या कौलांची मोडतोड झाल्याने ग्रामस्थांचे मोठे नुकसान झाले आहे. नवले तालुका भुदरगड येथे जंगली माकडे अचानक गावात आल्याने व त्यांच्या हुंदडण्याने घरांच्या कौलांची मोडतोड झाल्याने ग्रामस्थांचे मोठे नुकसान झाले आहे. तसेच काही ठिकाणी पत्राशेड पडल्याने तसेच रात्रीही त्यांचा वावर होत असल्याने लोक भयभीत झाले आहेत. कालपासून दिवसा व रात्री माकडांनी घरावरून उड्या मारून लोकांना हैराण केले आहे. काल सदर घटनेची बातमी मिळताच वन विभागाचे कर्मचारी गावात हजर राहून त्यांना हुसकवण्याचा प्रयत्न केला. मात्र पुन्हा ती गावात आल्याने लोक चिंतेत पडले आहेत व होणाऱ्या नुकसानीसाठी प्रशासनाने त्वरित मदत करावी असे आवाहन करत आहेत. Live Maharashtra9चे कार्यकारी संपादक संतोष सुतार यांनी वनक्षेत्रपाल पल्लवी चव्हाण यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी उद्या सकाळी रेस्क्यू टीम येऊन त्यांना पकडून वन क्षेत्रात सोडले जाईल असे सांगितले. लोकांनी काळजी करू नये असेही त्यांनी आवाहन केले. Live Maharashtra9चे कार्यकारी संपादक संतोष सुतार यांनी घेतलेली तेथील ग्रामस्थांच्या तीव्र प्रतिक्रिया चला पाहूयात. आज आपण भुदरगड तालुक्यातील नवले या गावी आलेलो आहोत आणि गेली 2 दिवस जे वन्य प्राणी माकड आहे या माकडाने अगदी हैदोस घातलेला आहे. घराची जी कौलं आहेत त्यांची तोडफोड केलेली आहे. प्रचंड प्रमाणात लोकांना त्रास होत आहे आणि लोकांचा जीव मेटाकुटीला आलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आपण या नवले गावातील काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्या ज्या तीव्र प्रतिक्रिया आहेत त्या आपण जाणून घेऊया. या ठिकाणी प्रचंड प्रमाणात नुकसान झालं आहे आणि रात्रीची देखील झोप या माकडांनी म्हणजे उडवलेली आहे. तर त्यांच्या तीव्र प्रतिक्रियेत आपण जाणून घेऊया. काय वाटतंय, काय झालं तुम्हाला, म्हणजे काय नुकसान काय झालेलं आहे आणि काय सांगाल तुम्ही?
आमचं पत्र.
हां.
आणि कौलं फोडल्या सगळे आमचे. आम्ही गोरगरिबांनी काय करायचं हो साहेब?
किती नुकसान झाले? काय काय समोरचं पत्रा वगैरे फुटलंय, आतमध्ये काय नुकसान झालंय घरामध्ये?
हा, आत बी फुटले पत्रा.
काय सांगाल तुम्ही मग? काय वाटतंय तुम्हाला? काय हे लोक म्हणजे शासनाकडून मदत वगैरे वगैरे व्हायच वाटते का?
मदत करायला पाहिजे तर काय आम्ही गोरगरीब करा, आम्ही मंजुरी करून आम्ही पोट भरतो आम्ही.
मोलमजुरी करताय?
हो.
तुम्ही काय, तुमचं काय नुकसान झालंय का?
आमच्या कौलं फुटल्यात आमची, आड्यावर सगळं नाचून सगळा धिंगाणा केला आमचा. मग आम्ही काय करा? आम्ही शेतकरी माणसं, आम्ही कुल करून पोट भरता, त्याला काय आमची आता भरपाई देणार ते तुम्ही सांगा. नुकसान भरपाई आमची काय पाहिजे आम्हाला, तुम्ही देणार ते आम्हाला सांगा. आम्ही कुल मंजुरी करता, आम्ही कुलीला जावं का घराची दुरुस्ती करा का पोट भरा?
बरोबर, अगदी निराधार असणारी एक गरीब स्त्री आणि एक गरीब गरीब महिला आपल्यासोबत आहे. तिचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि आपण म्हणजे पाहिलेलं आहे, अगदी घराची जी काही कौलं आहेत ती कौलं देखील फुटलेली आहेत. प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि त्यांच्या भावना काय आहेत आपण जाणून घेऊ. काय वाटतंय तुम्हाला की काय काय झालंय?
काय झाले म्हणजे काय, ते निम्म घरच नुसतं असं मोकळं पडले, चक्की लावतो.
म्हणजे वरची कौलं वगैरे सगळी गेलेली आहेत.
होय होय, सगळं मोकळंच असं झालं.
मग काय बघितलंय?
सगळं बघितले नाही त्यांनी. बघितलं.
कोण आलं होतं बघायला?
ते बाप म्हातारा जरा आहे तो.
म्हणजे वन विभागाचे अधिकारी आलेले होते, कर्मचारी आले होते?
होय.
काय सांगितले त्यांनी तुम्हाला?
काय सांगतील आता, काय काय सांगू? ते आता नुकसान झाली, काहीतरी देवा मला गरीबाला, कुणीतरी पत्रा बित्रा तरी घालायला नको नाही का? काय तर पाण्यात बसू, पाण्यात बसू काय?
आपण पाहतोय अगदी या ठिकाणी ही निराधार स्त्री आहे, महिला आहे आणि त्यांना अश्रू अनावर होत आहे, कारण की घरामध्ये दुसरं कुणी नाही आहे. म्हणजे घरात ते जर घर दुरुस्त करायचं म्हटलं तर साधा आधारही नाही आहे आणि आधार नसल्या कारणाने हे मोठं नुकसान आहे. त्यांच्या डोळ्यातून अश्रू येत आहेत, आम्हाला समोर या ठिकाणी दिसत आहे. Live Maharashtra 9साठी संतोष सुतार, भुदरगड.